परळी विधानसभा मतदारसंघातील मतदान केंद्रावर मोठ्या प्रमाणात जे आहे ते साहित्य गेलं गेलं आहे आणि 122 बूथ केंद्रावर जे आहे ते अतिसंवेदनशील घोषित करण्यात यावेत अशी मागणी जी आहे ते परळी मतदारसंघातील काही नेते मंडळींनी न्यायालयीन प्रक्रियेचे दरवाजे ठोठावले होते.
ते केंद्राध्यक्ष इकडे या. केंद्राध्यक्ष या इकडे, समोर चष्म्यावाले इकडे या. एक मिनिट, तुमच्या पाठीमागे ते विचार फोनवर बोलायले ते.
मात्र त्यानंतरही आता प्रशासनाचे जे आहे ते 182 जे मतदान केंद्र जे आहे ते संवेदनशील खाली आणले असल्याचं इथल्या स्थानिक प्रशासनाचं म्हणणं आहे. मात्र एकीकडे पाहायला गेलं तर मोठ्या प्रमाणामध्ये हे साहित्य जे आहेत, मतपेट्या जे आहेत ते मतदान केंद्रावर त्या ठिकाणी रवाना झालेत. आणि आणखीन दुसरीकडे पाहायला गेलं तर परळी विधानसभा मतदारसंघातील त्या मतदान केंद्रावर योग्य ती खबरदारी घेण्याचे उच्च न्यायालयाने निर्देश देखील दिले होते, अशी माहिती जी आहे ते समोर येते.
एक मॅडम इकडे या तुम्ही.
आणि या ठिकाणी पाहायला गेलं तर पूर्णपणे मतदान साहित्य जे आहे ते वितरित केलं जाते. काही राखीव कर्मचारी देखील या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. 122 मतदान केंद्र अतिसंवेदनशील घोषित केले होते, मात्र त्यापेक्षाही आता प्रशासनानंच 182 जे मतदान केंद्र आहे ते संवेदनशील खाली घेतले असल्याचं या प्रशासनाचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर CCTV कॅमेऱ्याची आणि 24 तास वीज पुरवठा देखील त्या केंद्रावरती राहणार आहे. आणि त्याचबरोबर CRF केंद्रीय राखीव पोलीस दलाचे काही कर्मचारी देखील बंदूकधारी त्या ठिकाणी राहणार आहेत, अशी चर्चा जी आहे ते या प्रशासनासोबत आपल्या झाली आहे. मात्र इथले स्थानिक प्रशासनाचे काही जिल्हा प्रशासनाचे प्रमुख अधिकारी त्यांच्याकडून काय अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.